नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इनफोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे लक्ष नमो किसान सन्मान योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे लागले आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेप्रमाणेच नमो किसान योजनेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळत असतात. आतापर्यंत PM किसान योजनेचे 19वा हप्ता शेतकऱ्यांना मिळाले आहेत, तर नमो किसान योजनेचे आतापर्यंत 5 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. सध्या PM किसान योजनेचे पैसे वितरित करण्यात येत आहेत. मात्र ज्या शेतकऱ्यांनी eKYC आणि आधार सीडिंग तसेच लँड सीडिंग केली नाही त्यांना PM किसान योजनेचे 2000 रुपयाचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो, सध्या तरी नमो किसान सन्मान निधी योजनेसाठी कसल्याही प्रकारची आधार सीडिंग, लँड सीडिंग किंवा eKYC करण्याची गरज नाही. तसेच नमो किसान सन्मान निधीचा 6वा हप्ता कधी मिळणार याबाबत शासनाने अधिकृत घोषणा केली नसली तरी कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीप्रमाणे नमो किसान सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा दिनांक 1 मार्च 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल असे सांगण्यात आले आहे.